श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर सतरा जुलै बुधवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे डोळ्यासमोर येते ती आषाढी वारी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशीही म्हणतात. ही एकादशी मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचीही सुरुवात होते. आषाढी एकादशीची साधना करून जो लाभ होतो तो लाभ जास्त असतो. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी सेवा व उपाय केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि हा स्पर्श केल्यानंतर घरातील नकारात्मकता, दरिद्रता, दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मी नांदेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊन घरात लक्ष्मीचा वास करेल. तर असा हा उपाय मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल व तुमचा एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. तर शास्त्रात काही झाडे ही दैवी व चमत्कारिक मानली जातात. धार्मिक शास्त्राच्या आधारे अशी काही झाडे आहेत ज्यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या झाडांची पूजा केल्यावर शुभ फल प्राप्त होते. तसेच या झाडांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षांची पूजा केली तर नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतील. आपल्या मनात कोणत्याही इच्छा, कोणती एक इच्छा असते पण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो, कष्ट पण करत असतो, पण कधी कधी कष्ट व मेहनत करूनही आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही आणि आपली तुम्ही आषाढी एकादशी या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल व घरात लक्ष्मी नांदेल, घरातली दरिद्री संपून जाईल. तर यामध्ये एक झाड आहे तुळशीचे. तुळशीच्या झाडाला एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. तुळशीचे रोप घरात असणे पवित्र मानले जाते. कोणत्याही पूजेत तुळशीच्या झाडाला महत्त्व दिले जाते. हे रोप घरात लावणे म्हणजेच घरातली नकारात्मकता दूर करणे होय. नियमितपणे तुळशीची पूजा केल्याने घरात संपत्ती वाढत जाते आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे, ती करायची आहे. एकादशी तिथीला माता लक्ष्मीचे व्रत असते. या दिवशी एकादशी तिथी दिवशी तुळशी माता ही निर्जरी उपवास असतो किंवा व्रत असते, त्यामुळे या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचे नाही. त्याचबरोबर तुळशीला स्पर्शही करायचा नाही. जी काही सेवा करायची आहे ती दुरूनच करायची आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, तर या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी न घालता गाईचे कच्चे दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये हळदी कुंकू पाणी मिक्स करून तुळशीच्या वृंदावनावर एक स्वास्तिक काढायचे आहे. यानंतर तुळशी मातेला एक शुद्ध गाईच्या दुधा तुपाचा दिवा ला देखील लावायचा आहे आणि ज्या कुंडीत रोप लावले आहे त्या कुंडीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर माता तुळशीला हात जोडून मनातील इच्छा बोलायची आहे. त्यानंतर तुळशीच्या वृंदावनाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमचा उजवा जो हात आहे तो तुळशी वृंदावनाला लावून आपली मनातील इच्छा बोलून किंवा व्यक्त करायची आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशीत दैवी शक्ती ही जास्त असते. तर या दिवशी तुळशीची अशा पद्धतीने पूजा करून इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होईल.
त्यानंतर भगवान विष्णूंना प्रिय असणारे आणखीन एक झाड म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात हे एक अतिशय शुभ झाड मानले जाते. शुभकार्यात या झाडाचा वापर केला जातो. या झाडाखाली साक्षात विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो असंही म्हटले जाते. या झाडाला भगवान विष्णूंचे प्रतीकही म्हटले जाते किंवा म्हणून ओळखले जाते. या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर बिघडलेली सर्व कामे, रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावर होते. म्हणून या दिवशी या झाडाला जल अर्पण करायचे आहे. सोबतच तुम्हाला या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करून आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला उजवा हात लावून तुमच्या इच्छा व्यक्त करायची आहे आणि या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णूंची कृपा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. मग आता त्यानंतर पुढे पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचे रूप मानले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचीही पूजा करतात. साक्षात या रोपात झाडात भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाचे झाड हे अत्यंत पवित्र मानले जाते. तुमच्या आयुष्यात कितीही कठीण अडचणी येत असतील तर या झाडाची पूजा केली तर अडचणी तुमच्या आयुष्यात राहणार नाहीत. तसेच शनिदोष दूर होतात. तर या दिवशी या झाडाला एक तांब्या पाणी घेऊन त्याच्या काळे तीळ मिश्र करून हे जल आपल्याला या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला अक्षदा हळदी कुंकू वाहून अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला ह्याही झाडाची पूजा करायची. त्यानंतर आषाढी एकादशी दिवशी तुम्ही बेल बेलाच्या झाडाची त्याचबरोबर शमीच्या झाडाची ही पूजा करू शकता.
तर ही जी पाच झाडे आहेत त्यांची पूजा येत्या आषाढी एकादशीला तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्यापैकी कोणतेही एक झाड तुमच्या आसपास असेल तर त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. पाचच झाडांची पूजा करण्याची गरज नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. चला तर मग भेटू अशाच नवीन अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.